आज राहुरी नगरपालिकेसाठी आपल्या शहरांमध्ये मतदान होत आहे. सर्व मतदारांना मी ही नम्र विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संघटित येऊन मतदान करावा, आपला हक्क मतदानाचा बजवा, कारण की एक मत हे येणाऱ्या भविष्यकाळ बदलू शकतं. तर सर्व राहुरीकरांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी होऊन मतदानासाठी यावा. कुणी म्हणायची वाट बघणे किंवा बोलवायची वाट बघण्यासाठी आपण वेळ घालावा नाही. तर सगळ्यांनी होऊन जर मतदान आले तर एक आनंदाच्या वातावरणामध्ये आजचा हा संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम संपन्न होतो. तर मला यावेळी नक्कीच असं चित्र दिसतंय की मी आज सगळ्या बूथवरती शहरामध्ये फिरतोय. आत्ता आपल्या वॉर्ड क्रमांक सहाच्या बूथवरती मी आलो आहे. एक वेगळा आनंद, एक वेगळं चित्र राहुरीकरांच्या चेहऱ्यावरती मला दिसतंय आणि ते चित्र म्हणजे बदलचं चित्र की प्रत्येकाला असं वाटतंय की आपण यावेळी होऊन मतदानाला जावा आणि एक बदल घडवण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टी समोरील कमळा चिन्हावरती बटन दाबून मत द्यावा, आपला प्रतिनिधी निवडून द्यावा आणि उद्या भविष्याची वाटचाल जी आहे ती यावेळी केंद्रामध्ये सरकार आहे आपलं, राज्यामध्ये आहे. पालिकेवरती जर सत्ता आली तर निश्चित अनेक कामं आपल्याला शहरासाठी करता येतील. अनेक तरुणांसाठी रोजगार, महिलांसाठी रोजगार, भवितव्य आपलं आजच्या मतदानावरती अवलंबून आहे. तर निश्चित मला यावेळी शंभर टक्के विश्वास आहे की कर्डिले साहेबांचं जे स्वप्न होतं आपल्या शहराच्या प्रती, तर ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही सर्वजण आम्हाला ताकद देतान, आमचे सर्व उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजय करतान. त्यासाठी माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने येऊन मतदान करावा आणि आपल्या शहर शहराला प्रग प्रगतीकडे घेऊन जावा. नक्की आपल्याला मी हे सांगतो की तुम्ही हे तुमचं मत हे कुठल्या प्रकारे वाया जाणार नाही. तुमचं हे आजचं एक मत हे भविष्याच्या वाटचालीमध्ये आम्हाला ताकद देते काम करायसाठी, कारण की आम्ही बऱ्याचशा योजना ह्या पालिकेवरती आणून आपल्या शहरामध्ये राबवणार आहोत. तर नक्कीच एवढीच विनंती करतो की एकदा आम्हाला संधी द्या. आता आपण सगळ्यांना संधी दिलेली आहे, तर एकदा आम्हाला देऊन बघा आमचे पाच वर्ष कसे जातात हे तुम्ही बघत राहता. असं की शहराचा नकाशा आम्ही बदलून टाकू. या निमित्तानं आपल्याला एक विश्वास देतो आणि आपल्याला सर्वांना मतदारांना मनापासून आभार मानतो की मला माहिती आहे की तुम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर कमळाचंच बटन दाबणार आहेत, हा मला नक्की विश्वास आहे. तर नक्की त्या विश्वासाला पात्र ठरूनच भविष्याची विकासाची वाटचाल करू आणि राहुरीला स्मार्ट सिटी करूनच दाखवू, एवढा हा शब्द या निमित्त.